कुशीत लावला. याचं नाव आहे भक्ती. याला म्हणतात तप, याला म्हणतात आराधना, याला म्हणतात शिवजीचं तपश्चर्या. नाही तर स्वार्थासाठी केलं, माझा मुलगा घेऊन गेला, सोडली तुझी आतापासून भक्ती. तुम्ही नाही केली तर काय, तो गेला काय, त्याचं नाव कोणी घेणार नाही, तुम्ही नाही दुसरी आहे. पण नाही, स्वार्थासाठी कधीही भक्ती करू नये. जे स्वार्थासाठी केले जाते ते कधीच टिकत नाही, जे परमार्थासाठी केले जाते ते कधीच मिटत नाही. स्वार्थासाठी हे काय क्षणिक राहते नाही का, पण ते परमार्थासाठी जेव्हा करता चिरकाल टिकतं, ते ते कधीच मिटत नसतं. म्हणून जे मिटत नाही ते करा, जे टिकत नाही ते नका करू, नाही का. संसारामध्ये तेच आहे, संसारामध्ये नेमकं तेच आहे, जे टिकत नाही ते करतो आपण, बरोबर. जे टिकत नाही ते करतो, जे टिकतं त्याच्याकडे वळत नाही. म्हणून हे करा का जे तुमच्या सोबत येईल, हे करा जे तुमच्या नाही का कामाचं आहे, हे करू नका का जे तुमच्या कामाचं नाही. आणि तसंच एक नर आणि नारायण ही कथा आलेली आहे शिवपुराणामध्ये. शिव आणि शिवपुराणामध्ये एक कथा आलेली आहे, ती नर आणि नारायणाची कथा आहे. नर आणि नारायण हे धरतचे मुलं होत दोनही. राजा एवढा चांगला, त्याच्याकडे समुद्र वलयांकित राज्य होतं आणि पण त्याला असं वाटलं का आपण आता राज्यपाट करायचं नाही, आपण निघून जायचं तपश्चर्येसाठी आणि आपले जे मुलं आहेत नर आणि नारायण याला गादीवर मोठ्याला कोणाला बसवायचं. नारायण मोठा होता, नर लहान होता. पण नारायण म्हणू लागला, मी नाही, मी बसणार नाही गादीवर. तो शिवभक्त होता. नर म्हणतो, तो पण म्हणतो का मी सुद्धा गादीवर बसणार नाही. तोही म्हणतो मी शिवपूजेमध्ये, शिवच्या आराधनेमध्ये माझं जीवन व्यतीत करतो. असं जेव्हा त्यानं म्हटलं तर हे निघून गेले बाहेर. जंगलामध्ये एक मंदिर होतं, बजरंगबलीचं. त्या मंदिरामध्ये गेले, रात्र झाली आणि बाबा तिथं गेले त्यांचे आणि म्हणायला लागले, इथं कसे काय आणि तुम्ही असं करा ना, तुम्हाला सांगितलं. त्यांनी विनंती केली, बाबा आम्ही सायंकाळी सायंकाळी आम्ही घरी येतो ना, आपण निर्णय घेऊ. आणि ते घरी गेले. हे तिथून हिमालयामध्ये गेले, घरी वापस नाहीत गेले दोघे जण. हिमालयामध्ये गेल्यानंतर त्यांनी एवढी काही शिवजीची भक्ती केली, एवढी भक्ती केली. भक्ती करत असताना इंद्राला असं वाटलं का भाई आपलं इंद्रपद प्राप्त करण्यासाठी हे भक्ती करत आहेत नर आणि नारायण, म्हणून यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांची भक्ती खंडित करण्यासाठी इंद्रानं इंद्र रंभा आणि मेनका हिला नृत्य करायला पाठवलं आहे त्यांच्या समोर आणि हे नृत्य करत आहे. आणि नृत्य करत असताना रंभा आणि मेनका ह्या खूप नृत्यामध्ये प्रवीण होत्या. नृत्य करता नृत्य करता आणि हे दोघे जण ध्यानस्थ आहे, शिवजीच्या मध्ये विलीन झालेले आहेत, ध्यान करत आहेत. आणि ध्यान करता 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 नारायणाला राग आला, कारण ते दिसलं थोडंसं चित्र अंतर्दृष्टीमध्ये, अंतर्करणामध्ये. जसंही झालं तशी मांडीवर थाप दिल्याबरोबर उर्वशीला उत्पन्न केलं. कोणाला? उर्वशी. उर्वशी उर्वशी ही समुद्र मंथनातून नव्हती निघाली, हे नारायणाच्या मांडीतून हिचा जन्म झाला उर्वशीचा. आणि उर्वशी निघाली आणि ही उर्वशी सर्व अप्सरांपैकी एक सर्वात देखणी आणि नृत्या, जसे मेनका आणि रंभा ह्या नाच करून राहिल्या होत्या, हे एक ह्या एक त्या दोन, असं नृत्य असं नृत्य चाललं. त्या दोघी म्हणू लागल्या, हे नृत्य करत आहे असं तर आपण कधी शिकलोच नाही. त्या दोघी हारल्या आणि उर्वशी जिंकली. त्यामध्ये त्यांनी मग आपलं ध्यान सोडलं आणि सोडल्यानंतर इंद्रानं त्यांना म्हटलं का इंद्रदेवा माफ करा, आम्ही चुकलो, आम्हाला असं वाटलं का इंद्रपद प्राप्त करण्यासाठी आपण एवढी मोठी तपश्चर्या करत आहात, परंतु आम्ही भ्रमामध्ये होतो, तर ठीक आहे आता आम्ही आमचं मागे घेतो. परंतु आता जात असताना नारायण म्हणतात, आता ती उर्वशी म्हणते, स्वामी मी जाऊ कुठं, तुमच्या मांडीमधून माझी उत्पत्ती झाली, मी जाऊ कुठं.
त्यावेळेस उर्वशी म्हणतं, आपलं नारायण म्हणतात, हे उर्वशी, मग आमच्याकडे तर तुझी जागा नाही आहे, कारण आम्ही दोघीही शिवविलीन आहोत, शिवभक्त आहोत. आम्हाला संसार, आम्ही तर राजपाट टाकून आलो इथं. समुद्र वलयांकित राज्य होतं आमचं, ते त्याग केला. काय करू आम्ही? आता तू असं कर, तू इंद्राच्या सोबत इंद्रलोकामध्ये चालली जा. म्हणून तेव्हापासून रंभा आणि मेनका तिच्यासोबत उर्वशी गेलेली आहे. आणि यांनी घनघोर पुन्हा तपश्चर्या केली. त्या तपश्चर्येमधून शिवजी प्रसन्न झाले. जसे शिवजी प्रसन्न झाले, तसे समोर आल्यानंतर नर आणि नारायणाला म्हणतात, हे नरनारायण, उठा, उभी व्हा, सांगा तुमची इच्छा काय? तर त्यांनी सांगितलं नरनारायणांनी, आमची इच्छा तर काही नाही, परंतु आम्ही जिथं हे लिंग पार्थिव बनवलेलं आहे त्या लिंगामध्ये आपण स्थित व्हावं असं मला वाटतं. मग त्या ठिकाणी त्यांनी तथास्तु म्हटलं आणि शिवजीनं त्या हिमालयामध्ये जे ज्योतिर्लिंग आहे, कोणतं आहे? हिमालयामध्ये जे ज्योतिर्लिंग आहे, या दोघांच्या तपश्चर्येमधून निर्माण झालेलं ज्योतिर्लिंग ते आहे केदारेश्वर. बोला केदारेश्वर भगवान की हर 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 म्हणून केदारेश्वर म्हणजे केदारनाथ.
जय। महादेव। महादेव। महादेव।